भोसरी विधानसभा मतदारसंघातील जाधववाडी परिसरात जागेवर जे आहे ताबा मारण्यात येतोय असा आरोप करण्यात आलाय. आपल्यासोबत या ठिकाणचे स्थानिक आहेत हनुमंत जाधव म्हणून. दादा, नेमकं काय तुमचं प्रकरण आहे, काय सांगाल?
माझं प्रकरण असं आहे की मी <clears throat> 1 मार्च 2024ला अभिप्रायासाठी मोजणी केली गव्हर्नमेंटची. कप्रत आहे माझ्याकडं, पूर्णपणे नकाशा आहे आणि माझ्या जागेला खेटून रोड आहे. तर मी अभिप्रायासाठी अर्ज केला होता 1 मार्चला. तर मला सांगितलं 20 मार्चला तुम्हाला अभिप्राय मिळेल. तर नगरपालिकेचं बनपट्टे आणि एक पाटील मॅडम म्हणून आहे, ते सर्व राहुलदादा जाधव ह्यांचं पूर्णपणे ऐकतात. आणि त्यांचं ऐकल्यामुळे त्यांनी मी विचारणा केला असं म्हणजे ते दादाचं आहे, बरं दादाचं आहे तर तुमच्यात तुम्ही मोजणी करा. त्यांनी तिथं अर्ज दिला की आम्हाला मोजणी मान्य नाही म्हणून पालिकेमध्ये. पालिकेमध्ये अर्ज द्यायचा संबंध काय? मोजणी मान्य नाही, तुमची मान्य नाही तर गव्हर्नमेंटला करा ना. तुमचं जे आहे सातबाऱ्याला तुमची जागा बरोबर आहे. आणि मला रस्त्याची अडवणूक केली. आज माझ्या जागेला इथून तिथून मुरम टाकलाय, दंडील साहेबांनी कंपाऊंड केलं. परत माझ्या जागेत कांदा असताना राहुल दादा डायरेक्ट म्हणतो की त्या कांद्यावर मुरम टाका आणि वाईट शब्द वापरले. मला आता बोलायला शकत नाही मी, पण एवढ्यापर्यंत त्यांनी माझ्या संग वर्तवणूक केली आणि तुम्हाला कुठे जायचंय तिकडे जा, मी काय तुम्हाला मिळून देत नाही म्हणून.
आता पाहतोय हा नवीन रस्ता या ठिकाणी तयार होतोय, सँक्शन देखील झालाय. नेमकं तुमची जागा कुठून कुठपर्यंत होती आणि कुठल्या जागेत ताबा मारण्यात येतोय?
जागा ती माझी ती बॉर्डर आहे, ती बॉर्डर आहे त्याप्रमाणे ठीक आहे, तुझे जे माझ्या बॉर्डर प्रमाणे त्यांनी पोल रवले, पण रस्ता जो आहे तिथून 4 मीटर इकडे टाकायचा आणि हो इथं टाकायचं 4 मीटर आणि इकडून घ्यायचं.
4 मीटर इकडे इकडून
आणि मग खालून रस्ता सरळ आलाय तिथं बी माझं क्षेत्र आहे. मग मी पालिकेला म्हणलं माझ्या इथूनच रस्ता घेऊ नका ना तुम्ही. तुम्हाला जर मला पुढच्या क्षेत्राला देता येत नसेल, माझ्या आज 109 गुंठे जागा आहे, आज माझी बिल्डिंग उभी राहील तर पालिकेला प्रॉफिट होईल. जर ही पालिका जर पुढाऱ्यांच्या नावावर जर शेतकऱ्याच्या जमिनी करीत असेल तर शेतकऱ्यांनी कुणाका न्याय मागायचा?
आपण पाहतोय आता तुमचं जे इथं पांढरं मारलेलं जे कंपाऊंड आहे तिथून ते ह्या भिंतीपर्यंत जी जागा आणि पलीकडे जी आहे ती आरक्षित जागा आहे पालिकेची. मात्र मग हे जे पुढे बांधकाम आले हे कुठलं बांधकाम आहे?
हे ते राहुल दादांनी आता दादा असल्यामुळे हो का, दादा असल्यामुळे त्यांनी चॅलेंज केलाय तुम्हाला कुठे जायचं.
कोणाचा हात आहे त्यांच्यावर?
ते मय दादाचा हात आहे, दुसरा कोणाचा हात नाहीये. त्यामुळे तो डायरेक्ट दम देतो, तुम्हाला काय करायचे करा, कुठं जायचंय तिकडे जा, बघतो मी काय करा.
जर हा रस्ता त्या भिंतीपर्यंत सँक्शन असेल जर आपण पाहिलं तर किती मीटरचा रस्ता म्हटलं?
18 मीटरचा रोड आहे.
18 मीटरचा रस्ता आहे. तर जर त्या भिंतीपर्यंत जर ती हद्द असेल तर ही जी पुढे जागा आली, हे जे कंपाऊंड मारले, पुढे पत्रा शेड मारले, हे कोणी केले?
हे दादानी केलेले.
तुम्ही याच्यावर आवाज उठवलाय कधी?
आवाज उठवायला आता तिथं जर आपल्याला कोणी हे देत नाही, दादा देत नाही, दादाचा हात असल्यामुळे कोणी आपल्याला न्याय देत नाही ना. आज चौकीला गेलं तरी कोणी आपलं ऐकणार नाही आणि तो ओपन करतोय, तुम्हाला कुठे जायचंय तिकडे जा, मी बघ कमी.
मग याला
आपण पाहतोय आता तुमची जी हद्द आहे त्या ठिकाणी जे पांढऱ्या कलरचं जिथं कंपाऊंड मारलंय तिथून 4 मीटर आत अजून रस्ता घेतलाय. मग ती जी 4 मीटरची जागा आहे ती कोणी घेतली आहे ताब्यात?
ते राहुल दादा.
हा, हा.
आणि रोड आहे तिथं आणि तो छाती ठोकपणे बोलतोय.
हा.
आणि जे नकाशाला आहे माझ्याकडे गव्हर्नमेंटची फायनी आहे, सगळे पेपर आहे. पहिला रोड बांधला होता इथून तिथून त्या कोपऱ्यापर्यंत.
मग तुम्ही हे सगळं होत असताना जेव्हा तुम्ही पालिकेकडे तक्रार केली त्यांचं काय उत्तर आलं? आयुक्तांना भेटला तुम्ही?
आयुक्तांना अर्ज दिलेला आहे मी, खासदार साहेबांच्या नावाने, अमोल कोल्हेच्या नावाने सगळे झालेलं आहे. पण तिथे गेल्यावरती आजही मला दाद देत नाही. तुम्ही 8 दिवसांनी या, 10 दिवसांनी या. ते येऊन जाऊन त्या बनपट्टेला बोलावत्यात. ती पाटील मॅडम आहे, आज ती एवढी इथं जाधववाडीमध्ये प्रसिद्ध आहे की एवढा भ्रष्टाचार आहे की ते 80-80 लाख रुपये घेतात लोकांकडनं. ही दोन्ही लोक पाटील आणि बनपट्टे म्हणून आहे, ही दोघं ही राहुल दादा शिव कुणाचंच ऐकत नाही. आज जाधवमध्ये आडीमध्ये फेमस आहे. तुमचं कुठलंही काम असू द्या, तो डायरेक्ट राहुल दादाला फोन. राहुल दादा मानला ना पूर्व दिशा इकडे आहे तर ती पूर्व दिशा इकडेच मानणार. ते रोड पलटी करून टाकतात डायरेक्ट. ही शेतकऱ्याचा विचार करीत नाही. मग हे कसलं सरकार म्हणायचं?
हे किती दिवस झाले हे प्रकरण तुमचं हे असं पडलंय?
1 मार्च पासून, 20 मार्च पासून चालू आहे माझं.
बर, मग आता काय तुम्ही कोर्टात गेलेत या प्रकरणात?
कोर्टात जाणारच आहे मी. मी सुट्टी देणार नाही. कुठं जायचं तिकडे जाणार आहे. वेळेला काय करायचं ते बी मी करणार आहे. मला पोलीस कंप्लेंट नाही केली, कारण ह्याचा हा त्या मला पोलीस ऐकणार नाही हे आम्हाला माहिती आहे.
तुम्ही पोलीस कंप्लेंट नव्हती केली या
पोलीस कंप्लेंट घेऊ शकत नाही. मग याला दाद मिळायला आम्ही मागायचा कुणाकडे? जर न्याय जर आम्हाला मिळत नसेल तर मग आता हा दुसरा कोणी नसून आमच्या भावाचा मुलगा आहे ना, ती राईट कोण असं तर विचार आम्ही केला असता वाईट.
तर ते तुमचे भावकीतलेच आहेत?
हो, पुतण्या आहे आमचा. दुसरा कोण असतं तर आम्ही मग वाईट विचार केला असता ना. आज ज्यावेळेस इलेक्शन लागेल त्यावेळेस त्याची मम्मी माझी भाऊजाई आहे, दाजीबा पाठवा, आमची मंडळी आमची सगळे घरदार प्रचाराला होते त्यांच्या. मग आता तुम्ही जर थोडेसे हे झाले तर तुम्ही घरातल्याला विसरायला लागले. दुसरं कोण असतं तर मग आम्ही विचार वाईट केला असता, बा चला जर घरातलाच माणूस जर कुंपण खात असला तर उपयोग काय त्याचा? त्यांनी पूर्णपणे दादाचा हात असल्यामुळं पूर्णपणे जाधववाडीत मला सुद्धा डायरेक्ट बोलला, ते जमीन विका, मी माणूस देतो आणि तुम्ही बाहेर घ्या. म्हणजे हे एवढ्यापर्यंत मजल मारलेली. तू फक्त विक, मी गिराईक मी स्वतः घेतो, एवढ्यापर्यंत त्याचं काम चाललेलं आहे. मग याच्याकडे पैसा येतो कुठून? एवढ्यापर्यंत त्यांनी त्रास द्यायचं काम चालवलं.